नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचे जे मंत्री आहेत त्याने आपल्या भरतीचा आढावा घेतला आहे, म्हणजे नेमकं काय केलं, तसंच आता खरंच लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल का, ती सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे आणि म्हणजे तुम्हाला अभ्यासाची तयारी सुरू ठेवावी लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल VAJ Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला सार्वजनिक आरोग्य विभागासाठी MPW recorded video course विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि MPW recorded video course विकत घ्या. फक्त 500 प्लस GST इतक्या कमी फीमध्ये हा कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे आणि आरोग्यशास्त्र, तांत्रिक प्रश्न, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश ग्रामर यांचे रेकॉर्डेड व्हिडिओ यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत आणि परिपूर्ण अशी तयारी होऊन जाईल. तर मी तुम्हाला एक दीड महिन्यापासून सांगत आहे की महाराष्ट्रामध्ये परत एकदा 2025मध्ये मेगा भरती होणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे 150 दिवसाचा जो आपला कार्यक्रम आखून दिलेला आहे महाराष्ट्र शासनाने, त्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटमध्ये भरतीचासुद्धा समावेश केलेला आहे आणि काही डिपार्टमेंटच्या जाहिरातीसुद्धा आलेल्या आहेत आणि आता काही जाहिराती यायला सुरुवात होतील काही दिवसांमध्ये. तर हे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संदर्भात पहा की 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमाचा आरोग्य मंत्र्यांनी घेतला आढावा. आता मुळामध्ये हा 150 दिवसांचा कृती कार्यक्रम म्हणजे काय, तर जेव्हा महाराष्ट्र शासन नवीन अस्तित्वात आलं तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीला 100 दिवसांचा कृती कार्यक्रम आखून दिला होता. त्याचं जे सक्सेस कार्ड आहे ते सुद्धा तयार केलं होतं, कोणत्या मंत्र्यांनी किती काम केलं वगैरे, आणि ते पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आता 150 दिवसांचा कृती कार्यक्रम आखून दिलेला आहे की कोणत्या डिपार्टमेंटनी कसे कामं करायचे ते त्यामध्ये 150 दिवसामध्ये कोणकोणती कामं करायचे ते त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता पहा, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी 6 ऑगस्ट रोजी आरोग्य भवन येथे 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमाचा आढावा घेतला. या बैठकीत आकृतीबंध, आता सेवा प्रवेश नियम, पदनिर्मिती, पदभरती, आता हे सगळे शब्द आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आकृतीबंध का महत्त्वाचं आहे? जेव्हा नवीन जाहिरात काढायची असते ना तेव्हा आकृतीबंध आधी तयार करून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर जर सेवा प्रवेश नियमामध्ये काही बदल करायचे असतील तर ते करून घ्यायचे असतात.
पदनिर्मिती करायची असते आणि मग पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची असते. तर या सगळ्या गोष्टींचा आढावा त्यांनी घेतलेला आहे आणि ऑलरेडी सार्वजनिक आरोग्य विभागाचा जो आकृतीबंध आहे तोही तयार झालेला आहे. सेवा प्रवेश नियमसुद्धा तयार झालेले आहेत नवीन. आता फक्त जाहिरात येण्याची वाट पाहायची आहे आणि जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे हे लक्षात ठेवा, कारण ते 150 दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये या भरतीचा समावेश त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर इतरही काही विषय आहेत, जसं की प्रलंबित विभागीय चौकशी, काही अधिकाऱ्यांच्या चौकशी असतात, ते आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, तरी सांगतो मी तुम्हाला. विभागीय चौकशी, नियमावली सुधारणा, नियमसेवा पुस्तक डिजिटलायझेशन, अनुकंपाबाबतीत नवीन शासन निर्णयानुसार कार्यवाही व प्रशासकीय सुधारणा करणे याबाबत आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सविस्तर निर्देश दिले. म्हणजे निर्देश दिले कशा कशाचे, भरतीचे सुद्धा त्याच्यामध्ये निर्देश दिलेले आहेत. 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमात आरोग्य विभाग उत्तम कामगिरी करेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्या दृष्टीने काम करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना यावेळी दिलेल्या आहेत. त्याच्या पुढे पहा, आता कोण उपस्थित होतं हे काय आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, तर पदभरती करण्याचे निर्देश आरोग्यमंत्र्यांनी दिलेले आहेत हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं तयारीला लागा मित्रांनो, जे कोणी, आणि याच्यामध्ये साधारणपणे 50 ते 52 प्रकारचे पदं असतात सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये, त्या सर्व पदांची जाहिरात एकत्रच येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट होता. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. आणि MPW recorded video course घ्यायचा असेल तर विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि MPW recorded video course विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, थांबूयात. धन्यवाद.